जग बदलणारा बाप माणूस या पुस्तकातल्या अनेक प्रकरणावरती आणि विशेषतः महत्त्वाच्या प्रकरणावरती आपण व्हिडिओ बनवत आहोत आणि आज आपण पाचव्या एकूण सहाव्या प्रकरणावरचा पाचवा व्हिडिओ हा आपण बनवत आहोत आणि या, या व्हिडिओच्या माध्यमातून जग बदलणारा बाप माणूस पुढे कशा पद्धतीने आपल्या एकूणच संघर्षामध्ये आणि क्रांतीमध्ये आपल्याला जाणवतील ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तहानलेला विद्यार्थी ते चवदार तळ्याचं पाणी असं या प्रकरणाचं नाव आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पाण्यासाठीचा संघर्ष आहे, अगदी बालपणापासून शालेय जीवनापासून ते आपण पाहतोय की जिथे शालेय जीवनापासून ते आपल्या सार्वजनिक आयुष्यामध्ये लढे देत असताना त्यांनी ज्या पद्धतीने पाण्यासाठी लढे दिलेत, हे जगाच्या पाठीवरला एकमेव लढा असेल की जो पाण्यासाठी द्यावा लागला आणि म्हणून तहानलेला विद्यार्थी ते चवदार तळ्याचा सत्याग्रह या संदर्भाने हा व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहत आहोत. हा नेमका सत्याग्रह झाला कसा आणि नेमकं नेमके बालभिवाला आले, आलेले अनुभव आणि पुन्हा आपण पाहतोय बॅरिस्टर भीमराव आंबेडकर आलेले अनुभव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण jagdish ohol लिखित पुस्तक जग बदलणारा बाप माणूस या पुस्तकाच्या अनुषंगाने या पुस्तका पुस्तकावरती आपण व्हिडिओ बनवत आहोत आणि विविध प्रकरणा प्रकरणाच्या माध्यमातून आपण नेमके डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन आणि एकूणच त्यांचा संघर्ष आणि ते आजच्या पिढीला, आजच्या विद्यार्थ्यांना ते कसे प्रेरणादायी आहेत ते आपण प्रत्येक व्हिडिओमधून बघितलेलं आहे. आजचा व्हिडिओ जो आहे तो तहानलेला विद्यार्थी ते चवदार तळ्याचा सत्याग्रह, चवदार तळ्याचं पाणी असा हा व्हिडिओ असणार आहे. खरं तर वर्गाच्या बाहेर पाण्यासाठी व्याकुळ झालेला भिवा आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेला होता. जगातला पाण्यासाठीचा हा पहिला लढा असेल, पहिला संघर्ष असेल जगाच्या पाठीवरचा आणि म्हणून हा पाण्यासाठी असलेला लढा हा जगाच्या पाठीवरचा म्हणजेच काय तर भारतीयांनाच नाही तर जगातल्या मा-, मानवतेला आणि जगातल्या एकूण मानवी हक्काच्या रक्ष मानवी हक्काचं समर्थन करणाऱ्या आणि या सर्वांना खरं तर हा लढा जो आहे तो लढा भारतीय म्हणून तरी आजच्याही पिढीला तो लाजवणार आहे. का लाजवणार आहे तर पाण्यासाठी आपल्याच भावांना, आपल्या देशबांधवांना कोणी पाण्या वाचून ठेवू शकते का? तर या देशामध्ये जसं ठेवलंय आणि म्हणून ह्या लोकां ह्या लढ्यामध्ये ह्या अस्पृश्य लोकांना पाण्या वाचून ठेवल्यामुळे आपल्याच बांधवांना, आपल्या देशबांधवांना पाण्या वाचून ठेवलं, अशा ठिकाणी पाण्यासाठी संघर्ष करावा लागतो. ही जगातली एक वेगळी घटना आहे, जगातली जगातली पहिली घटना असेल की पाण्यासाठी संघर्ष करावा लागलेला आहे. आणि मग हा संघर्ष होता तो मूलभूत हक्कासाठी होता, हा संघर्ष मूलभूत हक्कासाठी समतेसाठी होता आणि मग समतेचा संघर्ष म्हणून या खरं तर या लढ्याचा उल्लेख केला जातो. आपण पाहतोय की मग हा बालभिवा पाण्यासाठी कसा कसा व्याकुळ होत होता. सातारच्या शाळेमधलं आपण उदाहरण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील गोरेगाव या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील अर्थात रामजी बाबा त्या ठिकाणी खरं तर त्या ज्या तलावाचं काम चालू होतं आणि अशा ठिकाणी या तलावाचे काम करत असताना त्या कामावरती रोखपाल म्हणून म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील रामजी बाबा होते. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आणि जेमतेम दहा वर्षाचा असलेला भिवा आणि त्याचा भाऊ आणि बहिणीचा मुलगा असे हे तीन मुलं त्या आपल्या रामजी बाबाला भेटायला निघाले. रामजी बाबांना तार पाठवली की दिवाळीच्या सुट्टीमध्ये लेकरं इकडे राहतील, थोडंसं मोकळ्या वातावरणामध्ये राहतील आणि त्यांना पाठवून द्या असं रामजी बाबांनी तार पाठवली. आणि या तार पाठवल्यानंतर ही मुलं आम्ही येतोय म्हणून अशी परत तार गेली आणि ही तार पोहोचायला वेळ लागला आणि मग पुढे कसा त्यांना लढा द्यावा लागतो पाण्यासाठी या बालभिवाला, ते खरं तर आपल्याला एक पाहण्यासारखं आहे आणि अतिशय मनाला धक्का देणार आहे, व्याकुळ करणार आहे. आणि मग जेव्हा हा लाडका भिवा आपल्या एका भावासोबत आणि आपल्या बहिणीच्या मुल मुलगा अर्थात भावासोबत हे तीन मुलं जेव्हा निघतात आणि हे तीन मुलं जेव्हा मसूर स्टेशनवरती उतरतात. आता मसूर स्टेशन पासून काही अंतरावर गोरेगाव आहे आणि मग या गोरेगावला जाण्यासाठी स्टेशनवर उतरले. दिसायला टापटीप असलेले, दिसायला सुंदर असलेले आणि अंगावर चांगले कपडे असले असल्यामुळे तिथल्या स्टेशन मास्तरला वाटलं की ही मुलं कुणीतरी सवर्णाची असतील, अर्थात तथाकथित सवर्णाची असतील. आणि मग सवर्णाची मुलं असतील म्हणून त्यांनी त्यांची चौकशी केली आणि चौकशी केल्यानंतर त्यांना असं समजलं की ही मुलं खरं तर चुणचुणीत उत्तर देणारा भिवा त्यांना प्रश्न केला त्या स्टेशन मास्तरनी की तुम्ही कोण आहात. त्यावेळेस तो भिवा खरं तर त्यावेळेस भिवाचं उत्तर चुणचुणीत होतं. भिवा म्हणाला आम्ही महार आहोत. महार हा शब्द ऐकल्यानंतर त्या स्टेशन मास्तरचं बोलणं बदललं आणि स्टेशन मास्तर त्यांच्यापासून दूर गेला. आता गोरेगावला तर जायचं, संध्याकाळ पडत होती, अंधार झालेला होता आणि अशा प्रसंगी हे तीन लेकरं जेमतेम दहा वर्षाचा भिवा असेल आणि ती छोटी भावंड भावंड आता जायचं कुठं हा प्रश्न पडला. तेवढ्यात पुन्हा स्टेशन मास्तर येतो आणि स्टेशन मास्तर विचारतो ह्या मुलांना की काय झालं, तुम्हाला कोणी घ्यायला आलं नाही का? आणि तेव्हा या भिवाचं उत्तर असते की वडील माझे घ्यायला येणार होते परंतु का आले आले नाहीत मला माहीत नाही, परंतु आम्ही हे जे काही गाडीवान आहेत, जे स्टेशनच्या बाहेर जे गाडीवान होते त्या सर्व गाडीवानांना समजलं की स्टेशनमध्ये महाराची तीन मुलं आहेत आणि ह्या मुलांना गोरेगावला घेऊन जायचंय, परंतु त्यांना गोरेगावला घेऊन जायला कोणीच तयार होत नव्हतं. आणि मग अशा वेळी आता आपण पाहतोय छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक काही लोकांनी नाकारला आणि तोच राज्याभिषेक जास्त पैसा दिल्यानंतर काही लोकांनी तो राज्याभिषेक केला देखील. अगदी तसाच प्रकार या ठिकाणी घडलेला दिसून येतो. जास्त पैसे दिल्यामुळे एक गाडीवान तयार झाला, परंतु गाडीवानाचं म्हणणं असं होतं, मी माझ्या गाडीमध्ये यांना बसू देईल परंतु गाडी मी हाकणार नाही, अर्थात गाडी मी काय चालवणार नाही. आता ही बैलगाडी आणि मग गाडी मी हाकणार नाही असं जेव्हा त्यांनी म्हटला त्यावेळेस ही तीनही मुलं तयार झाले आणि स्वतः ती गाडी चालवत चालवत ते गाडी हाकत हाकत आणि त्या गाडीच्या पाठीमागं हा जो गाडीवान आहे तो चालत होता. आता आपल्या लक्षात येईल की हा गाडीवान जेव्हा गाडीच्या पाठीमागे चालत होता, अस्पृश्यांची मुलं म्हणून त्या त्यांच्यासोबत तो बसायला तयार नव्हता, त्यांच्या अंगाला हातही लावायला तयार नव्हता. आणि मग अशा वेळी दहा वर्षाचा भिवा त्याचे भावंड त्या गाडीमध्ये बसतात आणि स्वतः ती बैलगाडी चालवतात. हा गाडीच्या पाठीमागे जातो आणि अशा जाता जाता पुन्हा आपण पाहतोय की अंधार झालेला आहे, खूप वेळ झालेला आहे, कारण आधीच त्या जे मसूर स्टेशन होतं तिथे पहिलेच संध्याकाळ झालेली होती, थोडा अंधार झालेला होता आणि आता खरं तर खूप गडद असा अंधार पडलाय आणि मध्ये नदी लागलेली आहे, खूप उशीर झालेला आहे. आणि मग आता तो गाडीवान जो आहे तो म्हणतो की ठरलेल्या पैशापैकी मला काही पैसे द्या, मी बाजूच्या गावात जाऊन जेवण करून येतो, तुम्हाला जर भुका लागल्या असतील तर तुम्ही इथं जेवण करू शकता. भुकेने व्याकुळ झालेले आणि जेव्हापासून घरातून बाहेर पडले तेव्हापासून यांना कोणी पाणीही दिलेलं नव्हतं. अशा अवस्थेमध्ये हे तिन्ही लेकरं त्या नदीला, त्या ओढ्याला ते पाणी पिण्याच्या पाण्यासाठी ते शोध घेतात आणि त्या ठिकाणी आपल्या भाकरी ज्या सोबत बांधून आणलेल्या आहेत त्या मोकळ्या करतात. आता पाण्याचा शोध घेऊन त्यांना ते खायचं असते. एका ठिकाणी पाणी होतं, त्याच त्या नदीमध्ये एका ठिकाणी डबकं होतं, ज्या डबक्यामध्ये आपण पाहतोय शेण आणि चिखल असं पाणी असल्यामुळे ते पाणी पिण्याच्या लायक नव्हतं. आणि तेव्हा भीमानं ठरवलं की इथलं पाणी पिण्याच्या लायक नाही आणि या तिन्ही लेकरानं बांधलेल्या भाकरी ह्या पुन्हा बांध सोडलेल्या भाकरी ह्या पुन्हा बांधून टाकल्या आणि जेवणाचा बेत रद्द केला, कारण पाणी प्यायला नव्हतं. गाडीवान जेव्हा जेवण करून त्या गावातून आला आणि तो म्हणाला की काय झालं, जेवणाचं काही झालं का? मुलं म्हणाली पाणीच प्यायला भेटलं नाही म्हणून आम्ही जेवण केलं नाही. गाडीवानानं काही उत्तर दिलेलं नाही. तो गाडीवान पुन्हा तिथून गाडी घेऊन निघाले. बघूत म्हणले पुढे कुठेतरी आपल्याला पाहता येईल. अशा वेळी पुढे गेल्यानंतर एका चौकात, ज्याला आपण त्या काळात नाका चौक ज्या जो असतो त्या ठिकाणी ही गाडी गेल्यानंतर गाडीवान म्हणतो पुढे बघूत, परंतु पुढे कुठेच पाण्याचा शोध लागला नाही. जेव्हा एका चौकात गाडी थांबते, एका गाव पाहून गाडी थांबते, तिथे एक हॉटेल असतं आणि त्या लोकांना जेव्हा पाणी मागितल्यानंतर हा गाडीवान म्हणतो की तुम्ही मुस्लिम आहात म्हणून सांगा, जेणेकरून तुम्हाला पाणी मिळेल. आणि तिथे देखील ते हॉटेलवाला पाणी नाकारतो आणि तो म्हणतो की पाणी कोणी साठी भरून ठेवलंय, म्हणजे आम्ही मुस्लिम आहोत म्हणून सांगितल्यानंतरही पाणी मिळालेलं नाही. आणि तो हॉटेल मालक म्हणतो की त्या दूर डोंगरावरती तुम्हाला पाणी दिसेल, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन पाणी प्या. आता या डोंगरावर जाण्याचा शोध घेण्यासाठी खरं तर या लेकरांच्या अंगामध्ये प्राण राहिलेलाच नव्हता, कारण तेवढ्या डोंगरावर पाण्याचा शोध घेणं ते शक्य नव्हतं. आणि म्हणून यांनी ठरवलं की आपण या ठिकाणी पाण्याचा बेत रद्द केला, पाणी कारण शोधणं शक्य नव्हतं. आणि मग या भावंडांनी ठरवलं की जेवण आपण आता करायचं नाही आणि पाण्याविना हे लेकरं त्या ठिकाणी मुक्कामाला थांबले. गाडीवान म्हणाला आपण इथे मुक्काम करू आणि सकाळी सकाळी आपण इथून जाऊ. जेव्हा हे मुक्कामाला थांबले तेव्हा ही जी मुलं आहेत ही मुलं यांनी ठरवलं की दोघा भावंडांनी झोपायचं, एकानं जागं राहायचं, पुन्हा एकानं जागं राहायचं, दुसऱ्या दोघांनी झोपायचं, जेणेकरून आपल्यासोबत असलेलं सामान कोणी चोर चोरून घेऊन जाणार नाही. आता आपल्या लक्षात येतं की जेव्हा ही गाडी जात होती तेव्हा जेव्हा रात्र झाली आणि कोणी पाहणार नव्हतं तेव्हा मात्र गाडीवान अचानक या गाडीमध्ये बसतो आणि तो स्वतः गाडी चालवायला घेतो. आता मोठं आश्चर्य वाटेल की जिथे तो स्टेशनवरती म्हणतोय की मी गाडी चालवणार नाही, स्टेशन पासून खूप अंतरावर तो त्या गाडीच्या पाठीमागे चालत येतो आणि जवळजवळ आल्यानंतर तो म्हणतो की आता मी गाडी चालवणार. ही मुलं आश्चर्यचकित झाली, जेणेकरून मला आता कोणी पाहणार नाही म्हणून तो गाडी चालवायला चालवायला घेतली त्याने. पण एक लक्षात येतं या ठिकाणी की अस्पृश्यताही पाळत असताना लोकांच्या दबावापोटी, समुदायाच्या दबावापोटी ही अस्पृश्यता लोक पाळत होते हे देखील आपल्याला नाकारता येत नाही, कारण ही समूहानंही पाळत होते, परंतु एकांतात आपल्याला कोणी पाहणार नसेल तर ती अस्पृश्यता दिसत नव्हती. आणि मग जेव्हा सकाळ झाली ही मुलं निघाली आणि निघाल्यानंतर जेव्हा तिथे रामजी बाबांच्या जवळ म्हणजे घरी गेले, म्हणजे कामावर गेले आणि कामावर गेल्यानंतर गोरेगावला पोहोचल्यानंतर हे रामजी बाबाला बघितल्यानंतर लेकरं जाऊन त्यांना बिलगतात आणि त्यांना सगळी व्यथा कथा सांगतात. लोकां लोकांच्या ह्या सर्व नजरा ज्या आहेत ह्या लेकरांवरती आहेत आणि तिथे आपण पाहतोय यांच्या यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतंय, रामजी बाबाच्या डोळ्यात पाणी येते, कारण त्यांनी पाठवलेली तार ती त्यांना भेटलेली नव्हती, त्यामुळे स्टेशनला कोणी घ्यायला गेलेलं नव्हतं. आता हा प्रसंग झाला भिवाच्या दहाव्या वर्षी, सहाव्या वर्षी शाळेमध्ये झालेला प्रसंग जो की आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितला होता की इथे भिवाला शाळेतल्या माठातलं पाणी पियाची सुद्धा परमिशन दिलेली नव्हती. आणि मग हा भिवा जेव्हा मोठा होतो, दहा वर्षाचा होतो, त्याला जो काही हा संघर्ष पाहतो पाहतो जवळून हे सर्व चटके पाहतो आणि भिवा पुन्हा जेव्हा सार्वजनिक आयुष्यामध्ये एकोणीसशे वीसला सार्वजनिक आयुष्य सुरू करतो, राजकीय सामाजिक आयुष्याला सुरुवात करतात, लढ्याला सुरुवात करतात, तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो लढा आहे एकोणीसशे सत्तावीसचा, तो लढा म्हणजे वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसचा महाड तळ्याचा सत्याग्रह. आता आपल्या लक्षात येईल की तहानलेला भिवा आज सत्याग्रहाची भाषा का बोलतोय, कारण भिवाला हे सर्व जाणून द्यायचं होतं जगाला की इथे पाण्या वाचून लोक मरतात तरी इथली व्यवस्था आम्हाला पाणी देत नाही. आणि मग वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला जो लढा सुरू झाला आणि हा महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह हा जगजाहीर आहे आणि हा कोकणातला संघर्ष लढा आपण अनेकांनी अनेक वेळा वाचला आहे. परंतु हे विशेष असं आहे की स्वराज्याचं तोरण बांधलं, स्वराज्या स्वराज्यामध्ये समतेचं राज्य होतं असं आपण एका बाजूला म्हणू आणि त्याच रायगडा रायगडाच्या पायथ्याला, रायगडाच्या बाजूला महाडचं चवदार तळा आहे आणि या भूमीमध्ये जिथे छत्रपती शिवरायांची स्वराज्याची राजधानी आहे आणि मग त्या भूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे अनुयायी पाण्यासाठी संघर्ष करतात, लढा देतात, ही खरं तर शोकांतिका आहे. आणि मग ही दोन्ही अँगल जर आपण या गोष्टीचा विचार केला, एकीकडे समतेचं स्वराज्य होतं तर पाण्यासाठी संघर्ष करावा का लागला, हा थोडासा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. आणि मग या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्या आंदोलनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जय ह्यासारख्या घोषणा देखील अनुयायांनी दिल्या आणि वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला हा सत्याग्रह झाला. आता याच्यामध्ये अस्पृश्य आणि स्पृश्य याच्यातला संघर्ष आहे, काय सर्वच स्पृश्य हे काय अस्पृश्यता पाळत नव्हते किंवा जातीवादी नव्हते असंही म्हणायला वाव आहे. कारण या ठिकाणी आपण पाहतो हा लढा जेव्हा सुरू झाला या लढ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला, ज्या स्थानिकच्या काही अस्पृश्य लोकांनी सहभाग घेतला आणि मग हा सहभाग जे आहे या सहभागामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सहकार्य केलेले अनंत विनायक चित्रे असतील किंवा सुरेंद्रनाथ टिपणीस असतील, गंगाधर नीलकंठ सहस्रबुद्धे असतील, म्हणजे चित्रे सहस्रबुद्धे ही जी काही नावं किंवा टिपणीस ही जी काही नावं आहेत हे नावं अस्पृश्य नाहीत हे आपल्याला लक्षात आलं असेल. या लोकांनी या आंदोलनासाठी या सत्याग्रहासाठी खरं तर साथ दिली, बाबासाहेबांना सहकार्य केलं. याच्यावरून आपल्या लक्षात येतं की कुठल्याही व्यवस्थेमध्ये सरसगट माणसं वाईट नसतात, परंतु मेजॉरिटीनं सर जास्तीत जास्त वाईट असल्या कारणानं मग ती व्यवस्था बदनाम होते. आणि मग आपण पाहतोय की या काळात झालेला संघर्ष सहस्रबुद्धे असतील, टिपणीस असतील, नीलकंठ असतील यांनी जे केलेलं सहकार्य आहे खरं तर महाडच्या सत्याग्रहामध्ये केलेलं सहकार्य हे त्या काळाच्या एकूण व्यवस्थेचा विचार करायला गेलं तर ह्या लोकांचं हे धाडसच म्हणावं लागेल की अस्पृश्यांच्या संघर्षाला, लढ्याला खऱ्या अर्थानं एक पाठबळ देण्याचं काम या अस्पृश्य लोकांनी केलं. आणि मग हे हा जो लढा आहे हा लढा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला लढला आणि या लढ्याला जवळपास पाच हजाराच्या वर स्त्री पुरुष या ठिकाणी लढ्यात सामील झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्पष्ट सांगणं होतं की हा जो लढा आहे हा लढा कशासाठी आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात आणि लेखकांनी देखील या पुस्तकामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की चवदार तळ्याचं पाणी पिल्यानंतर आम्ही अमर होणार नाही. तर याच्या पाठीमागे एक कारण आहे, हा लढा समतेचा आहे, आम्ही ही माणसं आहोत, आम्ही ही माणूस आहोत हे दाखवण्यासाठी हा लढा आहे. आणि मग आपल्या लक्षात येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पाच हजार जनतेला आदेश देतात की एकही रक्ताचा थेंब सांडला नाही पाहिजे, तुम्ही प्रत्याहल्ला केला नाही पाहिजे. आणि आपण पाहतोय या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, शिवाजी महाराज की जय, कोण आला रे कोण आला, दलिताचा राजा आला, अशा घोषणा त्या लोकांनी दिल्या आणि हा लढा सुरू झाला.
पाणी प्राशन केलं. केल्यानंतर लोकांनी अशी म्हणजे जिथं आपण विश्वेश्वराचं मंदिर आहे आणि या विश्वेश्वराच्या मंदिरातील पुजाऱ्यांनी एक अफवा पसरवली आजूबाजूच्या खेड्यांमध्ये की अस्पृश्यांनी चवदार तळ बाटवलेलं आहे, आता ते लोक आपले विश्वेश्वराच्या मंदिरामध्ये येणार आहेत आणि हे मंदिर बाटवणार आहेत, अशी अफवा पसरवली. आणि या अफवेतून या पाच हजार अनुयायांवरती, या आंदोलकांवरती, संघर्ष करणाऱ्या अस्पृश्यांवरती स्पृश्य लोकांनी हल्ला केला. अनेकांचे हात मोडले, अनेकांची डोके फुटली. स्वतः यामध्ये बाबासाहेबांनाही या लोकांनी त्यांच्यावर देखील हल्ला केला. आणि मग अशा प्रसंगी तरीही बाबासाहेब आपल्या खरं तर जे हल्ले करणारे होते ते फार संख्येनं कमी होते. बाबासाहेबांनी आदेश दिला असता तर हे पाच हजार लोक, हे बलदंड शरीराचे लोक या स्पृश्य लोकांना त्या क्षणी जशास तसं उत्तर देऊ शकले असते. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा जो लढा उभा केला होता हा लढा समतेसाठी होता, हा लढा खऱ्या अर्थानं अहिंसेचा लढा होता, हा हिंस हिंसक करायचा नव्हता, याला गालबोट लागू द्यायचं नव्हतं. आणि म्हणून बाबासाहेबांनी आदेश दिल्याप्रमाणे प्रतिकार खरं तर अस्पृश्यांनी केला नाही. आणि मग आपण पाहतोय हा जो लढा आहे हा लढा यशस्वी झाला आणि अखेर पाणी प्राशन केलं. आता आपल्या समोर येईल की गावखेड्यामध्ये आजची परिस्थिती काय आहे. लेखकांना ते देखील टाळलं नाही, ते जाणीवपूर्वक लेखकांनी मांडलंय. त्यामुळे या पुस्तकाच्या या प्रकरणामध्ये नव्हे तर हे अख्खं पुस्तकच याची काही बलस्थानं मी शेवटच्या प्रकरणामध्ये आणि शेवटच्या व्हिडिओमध्ये मांडणार आहे. आणि ही बलस्थानं आहेत. लेखक म्हणतात की मग आज काय, आज हा संघर्षासाठी का महत्वाचा आहे, तर आज संघर्षासाठी या यासाठी महत्वाचा आहे कारण अलीकडच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल एक गाव एक पानवटा ही ही लढाई खरं तर हा संघर्ष अलीकडच्या काळामध्ये बाबा आढाव सारख्या लोकांना करावा लागतो. आजही आपण पाहतोय, आजही असे बरेच गाव आहेत ज्या गावामध्ये आजही पानवटे खुले नाहीत. देशाच्या स्वातंत्र्याला शहात्तर सत्याहत्तर वर्ष उलटून जातात तरीही या देशातल्या ज्याला अस्पृश्य मानल्या गेले अशा समुदायाला खरं तर आजही पानवटे खुले नाहीत, मंदिरं खुली नाहीत. अनेक ठिकाणी अशा बातम्या आपण नेहमी पाहत असतो, वाचत असतो की एखादा नवरदेव पारावर गेला तर त्याला दगडानं ठेचून मारण्याच्या घटना घडल्यात. तेवढंच नाही तर घोड्यावर बसून तुझी वरात आमच्या दारातून का गेली म्हणून देखील लोकांनी अनेक नवरदेवांना ठेचून मारले. मंदिरात का गेलेत म्हणून नवरदेवासह वऱ्हाड्यांना वऱ्हाडी मंडळीला मारलेलं आहे. म्हणजे एकूणच काय, पाण्यासाठीचा संघर्ष या देशामधला आजही संपलेला नाही. आणि म्हणून हा जो काही संघर्ष आहे हा पुढे चालूच राहतो की काय ही शंका येते, कारण एवढ्या वर्षानंतरही हा लढा अनेक गावांमध्ये द्यावा लागतोय. काही गावामध्ये पानवटे खुले झाले ही स्वागताची बाब आहे, परंतु अजूनही असे काही गावं आहेत ज्या गावामध्ये आजही पाण्यासाठी लोकांना भटकावं लागतं. त्यांना अस्पृश्यांना खरं तर स्पृश मानणाऱ्या, स्वतःला सवर्ण मानणाऱ्या लोकांचे पानवटे खुले नाहीत. आणि म्हणून आज खरं तर प्रमाण कमी झाले, परंतु काही गावांमध्ये म्हणजे ज्या जे अप्रगत राज्य आहेत त्या राज्यांमध्ये ही परिस्थिती काही प्रमाणामध्ये आहे हे आपल्याला मान्य करावं लागणार आहे. आणि मग गाव खेड्यामध्ये जे काही आंदोलन सुरू झालं, जे काही या पद्धतीने Dr.Babasaheb आंबेडकरांचा लढा आता गावागावापर्यंत गेला आहे आणि याच्यावरती लोक आपण पाहतोय बोलत आहेत, सोशल मीडियामधून मांडत आहेत आणि अनेक ठिकाणी आपण पाहतोय लढे देखील उभे करत आहेत. आणि म्हणून आज जो काही संघर्ष आहे तो मंदिराचा संघर्ष असेल किंवा एक गाव एक पानवटा ह्या संदर्भातल्या खरं तर लढाया असतील, ह्या लढाया आपण आजही होताना पाहतोय. पाणी मिळत नाही म्हणून आजही लढाई लढावी लागते, ही मोठी खरं तर शर्मेची बाब आहे. नव्हे नव्हे तर आपण भारतीय म्हणून आपल्याला लाजवणारी बाब आहे, कारण आपल्याच कुणातरी एखाद्या भावाला आपण आजही पाण्यापासून दूर ठेवतोय, त्याला पानवट्यावर येऊ देत नाही, त्याला मंदिरात येऊ देत नाही. अशा असंख्य घटना आजही देशभरामध्ये घडत असतात. ही मोठी शोकांतिका आहे आणि भारतीय म्हणून देखील आपल्याला लाजवणारी बाब आहे. तर हे होतं तहानलेला विद्यार्थी ते चवदार तळ्याचा सत्याग्रह आणि हा सत्याग्रह आपल्या समोर मांडला. बाकीच्या प्रकरणांवरती आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर आपण नक्कीच मागचे व्हिडिओ पाहावेत आणि या पुढचेही व्हिडिओ पाहावेत. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर शेजारी असलेलं बेल बेलचं बटन दाबावं, सबस्क्राईब करावं, लाईक करावं, जेणेकरून आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत असेच येत राहतील. धन्यवाद.